दरम्यान मी कोणतंही पत्र लिहिलं नाही, समीर भुजबळांनी पत्र लिहिलं. समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापू भुजबळ यांनी स्पष्टीकरण दिलंय. मला याबाबत काहीच माहिती नाही असं बापू भुजबळ म्हणाले.
काही मला माहिती नाही त्याचं, ते समीर भाऊंना विचारा. खरंच नाही नाही मी नाही पत्र विचारलं, समीर भाऊंनी लिहिले.
नाही, तुम्ही पत्र लिहिले, ते पत्रही समोर आलेलं आहे.
समीर भाऊ जरा आचराई प्रश्न त्यांना
पत्रावर तुमचं नाव आहे ना पण साहेब?
तुमचं नाव आहे साहेब अध्यक्ष म्हणून.
असेल, ठीक
पत्रावर तुमचं नाव आहे.
ठीक आहे. याचा मला काहीच माहित नाही की ते समजा सरकार करताना तर सरकारमध्ये केल्यानंतर काही बऱ्याचशा गोष्टी अनावधानाने त्यात राहून जातात.
काय काय आपली अपेक्षा काय म्हणजे?
पर्सनल एखाद्या माणसाने ताब्यात घेतलं आणि चांगल्या पद्धतीनं जर त्याचं सुशोभीकरण आणि काम केलं तर अधिक चांगलं वाटतं मला, असं या पद्धतीनं सांगायचं.
बरं, तुम्ही.
दुसरं काय बघा, त्यांना त्यांचं काय मत आहे ते मांडू शकतात, पण मला अनेक वेळा माझं शासन कमी कुठेही पडत नाही.
काही राजकीय.
परंतु काय होतं, शासनाचे जे कर्मचारी असतात ते कुठेतरी मागं पुढं होतात. इथं वैयक्तिक माणूस ज्या म्हणजे ॲट हार्टली इथं ते काम करू शकतो.